Sanej Ayurvedic food supplement and medicine. ओअरफिश माशाची चर्चा. ओअरफिश मासा दिसणं म्हणजे संकटाची चाहूल. ओअरफिश मासा हा जपानमध्ये अर्थक्वेक फिश म्हणून ओळखला जातो. जुन्या जपानी लोककथानुसार हा मासा समुद्रातील खोल पाण्यातून वर पृष्ठभागावर येतो आणि भूकंप किंवा त्सुनामी पूर्वीचा इशारा देतो. 2011मध्ये जपानमध्ये भूकंप आणि त्सुनामी पूर्वी अनेक ओव्हरफिश समुद्रकिनाऱ्यावर सापडले होते. त्यामुळे ही दंतकथा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. सागरी जीव अभ्यासक स्वप्नाजा मोहिते यांनी याबाबत सांगितले की हा मासा रेगेलिसली कुळातील मासा आहे. रेगेलिक्निस ग्लेन याचं शास्त्रीय नाव. यांच्या शरीराची रचना पाण्यातील दाब सहन करण्याच्या दृष्टीनं झालेली असते. चंदेरी रंगाचा चपट बॉडी असलेला हा मासा पृष्ठभागावर लालसर. समुद्रातील अंतर्गत हालचालीची या माशाला जाणीव. मे 2025 पासून चार ठिकाणी हा मासा आढळला आहे. न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, कॅलिफोर्निया, तामिळनाडू या ठिकाणी सापडलाय. जपानी लोककथेमध्ये या माशाचं सी सरपेंट असं वर्णन. लोकांनी याला वाईट घटनांशी जोडलाय, पण प्रत्यक्षात हा समुद्री जीव आहे. समुद्रातील हालचालींची जाणीव झाल्यामुळं तो वर येत असतो.
डूम्सडे फिश किंवा ओअरफिश म्हणून ओळखला जाणारा जो मासा सध्या चर्चेमध्ये आहे, तमिळनाडू इथे सापडल्याचे बातम्या आपण बघतो. तर हा रेगॅलिसिडी कुळामध्ये मोडणारा, रेगॅलिकन्स ग्लेसने म्हणून त्याचं शास्त्रीय नाव आहे. थोडाफार आपल्याकडे जो रिबन फिश किंवा बळा मासा आहे तशा पद्धतीची त्याची शरीर रचना आहे, पण तो खूप मोठा वाढतो, म्हणजे साधारण 8 ते 11 मीटर एवढी त्याची लांबी वाढू शकते आणि अस्थिमीन प्रकारातला हा सगळ्यात लांब मासा आहे. हा मासा समुद्रामध्ये साधारण 250 ते 100 मीटर खोलीवर, म्हणजे एपिपेलॅजिक ते मिझोपेलॅजिक झोनमध्ये आढळतो आणि एवढ्या खोलवर असणारं जे पाण्याचं प्रेशर आहे ते सहन करण्यासाठी त्याची शरीर रचना झालेली असते. ज्या वेळेला समुद्रामध्ये काही बदल होतात किंवा तिथे भूकंप किंवा सुनामी येण्याची शक्यता जेव्हा असते, कदाचित हे बदल हा मासा सेन्स करून किनाऱ्यावरती किंवा वरती पृष्ठभागाकडे येत असावा, पण पृष्ठभागावरती असणारा जो कमी दाब आहे पाण्याचा तो सहन न होऊन हा मृत होतो. तर त्यामुळे ज्या ज्या वेळेला हे सापडलेत मासे तर ते मृतावस्थेत सापडलेत. जिवंत ओअरफिश सापडणं खूप दुर्मिळ आहे. आणि एकूणच ह्या माशाची जी रचना आहे, म्हणजे त्याचं ते लांबलचक सापासारखं चंदेरी रंगाचं शरीर आणि त्याला असणारा जो मोठा लाल रंगाचा पृष्ठपर आहे, तर हा पृष्ठपर आणि ह्या सगळ्या रचनेमुळे तो एखाद्या मॅजिकल किंवा मिस्टिकल घटनांशी तो जोडला गेलेला आहे. जपानमध्ये सुद्धा जी म्हणजे जपानी लोककथांमध्ये ह्याचं वर्णन आपल्याला सी सरपंट किंवा सी ड्रॅगन अशा स्वरूपामध्येही आढळतं.
आतापर्यंत मे 2200 म्हणजे 2225 पासून हा मासा चार ठिकाणी आढळला. तमिळनाडू आपल्याकडे, कॅलिफोर्निया, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. तर ज्या ज्या वेळेला असे काही बदल होतात समुद्रामध्ये, त्यावेळेला हा मासा वर येतो आणि अतिशय रेअर असल्यामुळे लोकांनी त्याचा संबंध हा या अनिष्ट घटनांशी किंवा धोके जे आहेत किंवा समुद्रामध्ये होणारे जे काही बदल आहेत त्याच्याशी जोडलेला आहे. म्हणून आपण त्याला डूम्सडे फिश म्हणून ओळखतो. प्रत्यक्षामध्ये हा जो जीव आहे, मासा आहे, तो समुद्रातले होणारे बदल, त्याच्यात होणारे भूकंप हे जाणवून कदाचित तो वरती येत असावा.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.